हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 15 तारीख, आज आहे दत्त जयंती. तर काल 14 तारीख होती, काल पण दत्त जयंती बऱ्याच ताईंनी दादांनी साजरी केली असेल. तर कालची दत्त जयंती म्हणजे 14 तारखेची दत्त जयंती ही गाणगापूरमध्ये साजरी केली जाते. त्यामुळेच मग कोणी कोणी 14 तारखेला दत्त जयंती साजरी केली असेल. तर जे दिंडोरी प्रणित केंद्र असतं ना, तर मग तिथे ना गाणगापूरमध्ये ज्या दिवशी दत्त जयंती साजरी करतात त्याच्या दुसऱ्या दिवशी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दत्त म्हणजे दत्तांचा जन्म साजरा केला जातो. त्यानंतर मग 9 तारखेला केंद्रामध्ये पारायण सुरू झालेलं आहे, 9 ते 15पर्यंत आहे. 15 तारखेला सांगता आहे पारायणाची. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे जे उद्यापन आहे ना तर ते करतात. तर मी 9 तारखेलाच केलेलं होतं, त्यामुळे मी 15 तारखेला लास्ट दिवस आहे 15 तारखेला. त्याच्यानंतर मग आपल्याला नैवेद्य वगैरे 15 तारखेला पण करू शकतो किंवा मग दुसऱ्या दिवशी पण करू शकतो पारायणाची सांगता. तर इथे आता मी सकाळी सकाळी उठली होती, सकाळचं थोडं शूट केलेलं आहे बाहेरचं आणि खूप प्रसन्न वातावरण आणि शांत वातावरण सकाळी सकाळी असतं. सकाळी म्हणजे सकाळी जर लवकर उठलं ना संपूर्ण दिवसभर तो उत्साह आपला टिकून राहतो आणि तेवढंच आपण उशिरा उठतो ना तर तेवढाच आळस दिवसभर असतो. तर हे माझा अनुभव आहे, लवकर उठले ना तर दिवस एकदम फ्रेश जातो आणि लवकर पण कामं आवरतात आणि संपूर्ण दिवस उत्साह तेवढा टिकून राहतो. उशिरा उठल्यानंतर तसं होत नाही, दिवसभर आपले कामं चालतात, त्यानंतर आळस भरपूर असतो, आता करू मग करू, तर असं दिवसभर चालत असतं उशिरा उठल्याने. तर इथे सकाळी सकाळी आता चहा ठेवला, चहाशिवाय सकाळ पूर्ण होतच नाही. चहा घेऊन घेते आणि पुढच्या कामाला लागते. आज भरपूर कामं आहेत. तर दत्त जयंतीसुद्धा आहे. त्यानंतर मग अध्याय 44 ते 53 एवढे वाचन करायचे आहेत, त्याला 4 तास लागतात. रोज मला 4 तास पारायणाला द्यावं लागत होते. तर ती सेवा आपल्या स्वामींनीच आपल्याकडून करून घेतलेली आहे. गुरुचरित्र एकदा तरी करावं असं म्हणतात आणि गुरुचरित्रामधून खूप सारं असं शिकण्यासारखं पण आहे. आपल्या जीवनामध्ये आपण काय काय शिकायला पाहिजे, काय काय केलं पाहिजे, त्यातून हे आपल्याला कळतं. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण वाचतो ना तर प्रत्येक ओळ ही आपल्याला म्हणजे त्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे. तर ज्यांनी ज्यांनी पारायण आतापर्यंत केलेलं नसेल ना तर तुम्ही नक्की एकदा करा. एकदा केलं ना तुम्ही पारायण तर तुम्ही दुसऱ्या वेळेस हमखास कराल. तर हा माझा अनुभव आहे. तर आता इथे देव पूर्ण क्लीन करून ठेवले, उजवून घेतले, कारण की आहे पौर्णिमा त्याच्यामुळे. त्यानंतर मग इथे आता घराच्या मागे ना एक औदुंबराचं झाड आहे. मी मागे पण एकदा शेअर केलेलं होतं
आणि आज पण केले आहे, कारण की आहे जयंती,
मी गुरुवारच्या दिवशी त्याची पूजा करत असते. दत्तांचा वास औदुंबरामध्ये असतो, म्हणून मग औदुंबराची पूजा केल्याने आपल्याला भरपूर असं फळ मिळतं, कारण की त्यांचा वास त्यामध्ये राहतो. आणि त्यांनी गुरुचरित्रामध्ये तसं सांगितलंसुद्धा आहे की औदुंबराची तुम्ही जेवढी सेवा कराल ना तेवढंच तुमचं चांगलं होईल आणि तुमची जी मनातली इच्छा आहे ना ती नक्कीच पूर्ण होईल, पण नित्यनियमाने त्याची तुम्ही सेवा करा असं गुरुचरित्रामध्ये सुद्धा दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे. तर इथे आता साधी सिंपल अशी पूजा झाली, हळदी कुंकू वाहून घेतलं, पाणी टाकलं, त्यानंतर तुपाचा दिवा लावला. तर अशी आजची पूजा आहे औदुंबराची. आणि तुम्ही झाड बघू शकता, भरपूर असं मोठं झालेलं आहे आणि एवढं अडचणीमध्ये आहे ना, त्याला प्रदक्षिणासुद्धा घातल्या जात नाही. भरपूर अशी खाली अडचण आहे आणि पाईप आहे त्यामधून ते उगलेलं आहे आणि एवढं मोठं झालं ना, तर असं आहे झाड. त्यानंतर मग घरात आले. त्यानंतर मग आता आज पौर्णिमा होती, तर पौर्णिमेच्या दिवशी आपण उंबरठ्याची पूजा करत असतो, लेपन करत असतो आणि अशी सागर संगीत पूजा माझी झालेली आहे आणि किती सुंदर उंबरठा आज दिसत आहे. तर उंबरठा लेपन आपल्याला कधी कधी करायचं, मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारच्या दिवशी. तर एवढ्या दिवशी आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. त्यानंतर मग आता जी पूजा आपण गुरुचरित्राची म्हणजे मी पहिल्या दिवशी मांडली होती, 9 तारखेलाच ही पूजा मांडली होती, तर ती तशीच आज मी ठेवली आहे. दुसरी पूजा काही मांडली नाही, तीच पूजा आहे, त्याचीच मी पूजा करणार आहे. स्वामींचा फोटो ठेवलेला आहे, समोर कळस ठेवलेला आहे, दिवा लावलेला आहे. त्यानंतर मग दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा. तर दक्षिणा मी 51 रुपये ठेवलेली आहे. तर जे आता पूजा आहे ना, तर उद्यापन झाल्यानंतर कलशाचं किंवा मग ते कलशाच्या खाली तांदूळ ठेवलेले आहे, त्यानंतर दक्षिणा आहे, तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे हा मी स्पेशल असा व्हिडिओ तुम्हाला बनवेल. तर इथे आता देवपूजा माझी झालेली आहे, फक्त फुलं वाहायची राहिलेली आहे. त्यानंतर मग आता जे आजचे अध्याय आहे वाचण्यासाठी मी लागणार आहे. तर स्वामींना मी हार घेऊन आले होते सकाळीच. त्यानंतर मग आता इथे जी रोजची पूजा आहे, स्वामींना अत्तर लावून घेतलं, त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावून घेतला, त्यानंतर स्वामींना जो हार आणला होता तो वाहून घेतला. त्यानंतर मग आता ही पूजा आहे, तर इथे आता थोडंसं फुलाचं डेकोरेशन करते, कारण की आज आहे दत्तपौर्णिमा, तर म्हटलं वेगळं काही आपण थोडंफार डेकोरेशन करूया. तर दत्त जयंती ही हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी करतात. तर दत्तभक्त हे ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतात आणि स्वामी भक्तसुद्धा या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतात. दत्त महाराजांसाठी आणि आपल्या स्वामी महाराजांसाठी आपण त्यांच्यासाठी गुरुचरित्र किंवा मग वेगवेगळे अनुष्ठान या 7 दिवसामध्ये करतो. यालाच गुरुचरित्र सप्ताह असं म्हणतात. केंद्रामध्ये तर सप्ताह तर लागतोच, पण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या सेवा म्हणजे याग म्हणा, अशा वेगवेगळ्या सेवा ह्या केंद्रामध्ये केल्या जातात. तर पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपामध्ये ज्या आसुरी शक्ती होत्या ना, तर त्या भरपूर प्रमाणामध्ये वाढल्या होत्या. त्यांनाच दैत्य म्हणले जात होते आणि देवगणांनी ना खूप प्रयत्न केले की त्या आसुरी शक्तींना आपण नष्ट करूयात, पण त्यांचे केलेले प्रयत्न हे असफल झाले. त्यानंतर मग ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला होता. त्यानंतर मग दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो. तर दत्तजयंती का साजरी करतात, दत्त महाराजांना का अवतार घ्यावा लागला होता, तर ते थोडक्यात इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे आता जे वाचन होतं ते मी करून घेतलेलं. त्यानंतर मग जी आजची शेवटची आरती आहे, तर म्हणजे गुरुचरित्राची म्हणते मी, आरती तर आपली नियमित चालूच राहणार आहे, महाराजांची सेवासुद्धा आपली नियमित चालू राहणार आहे. जी गुरुचरित्राची सकाळ संध्याकाळ आरती करत होते ना, तर ती शेवटची आरती म्हणत आहे मी आजची. तर गुरुचरित्राची जी आरती आहे दत्त महाराजांची ती मी करून घेतलेली आहे. त्यानंतर मग मी आता जे नैवेद्य आहे, तर एक नैवेद्य आपल्या देवांचा असतो, त्यानंतर एक नैवेद्य जी आपण पूजा मांडलेली आहे दत्त महाराजांचा एक नैवेद्य असतो, त्यानंतर मग गुरुचरित्र जो ग्रंथ आहे ना, तर त्यांचासुद्धा वेगळा एक नैवेद्य असतो, त्यानंतर एक गाईचा नैवेद्य असतो. तर आरती झाल्यानंतर लगेचच मी ताटं पण लावली. तर इथे नैवेद्य तुम्ही बघू शकता, एक आहे ग्रंथाचा, एक आहे देवांचा, एक आहे गाईचा, त्यानंतर एक आहे आपल्या <laughs> रोजच्या देवांचा. तर असे 4 नैवेद्य ठेवलेला आहे. जो गाईचा नैवेद्य आहे तो गाईलाच आपण नंतर थोड्या वेळाने द्यायचा आहे, तर मी तो गाईला देणार आहे. आणि जे ग्रंथाचा नैवेद्य आहे, जो आपल्या देवांचा नैवेद्य आहे, जो पूजेचा नैवेद्य आहे, तो आपण सर्वांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता.
तर असा होता आजचा दत्त जयंतीचा व्हिडिओ. दत्त जयंती कालच होती, पण म्हणजे जे दिंडोरी प्रणित केंद्र असतं ना, तर दत्त जयंती ज्या दिवशी असते, कालची दत्त जयंती ना गाणगापूरमध्ये साजरी करतात, आपल्या इकडे नाही करत, म्हणजे केंद्रामध्ये नाही करत. त्याच्या दुसऱ्या दिवशी दत्त जन्म करत असतात. तर आजची होती आपली दत्त जयंती. तर आज संपूर्ण पारायण वगैरे कंप्लीट झालेलं आहे. तर नैवेद्य वगैरे मी आजच करून घेतला, कारण की म्हणजे त्यामागे पण एक कारण आहे. ते असं की मला असं वाटत होतं की म्हणजे थोडं माझं पोट दुखायला लागलं तर असं वाटत होतं की पिरियड येईल म्हणून उद्यापर्यंत, तारीख जवळपासच आहे त्याच्यामुळे. तर मला असं वाटलं की नैवेद्य वगैरे आज करून घेते, कारण की जर पिरियड वगैरे आले ना तर मग करणारं कोणी नाही त्याच्यामुळे, आणि झालेली सेवा ही पूर्ण झाली पाहिजे मला असं वाटलं. तर दत्त जयंती तर आपली झालेलीच आहे. तर नैवेद्य आज काय केला उद्या काय केला एकच गोष्ट आहे, पारायण पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे नैवेद्य आजच संध्याकाळी मी करून घेतला. तर दत्त जयंतीचा आज उपवास मी केला आहे. सकाळी देवांना पण जे खिचडी असते साबुदाणा ती दाखवली, त्यानंतर फळ दाखवलं, त्यानंतर नैवेद्य पण दाखवून घेतला. तर आता शांतपणे बसले. जो आपला गुरुचरित्राचा सप्ताह होता ना, म्हणजे एकामागे एक काम एकामागे एक काम चालूच होतं. सकाळीच लवकर उठत होते, त्यानंतर मग घरचं आवरणं काम, त्यानंतर मग देवांचं आवरणं, त्यानंतर मग जे काही आपलं गुरुचरित्राचे अध्याय आहेत ते मी करत होते. आणि करणारं कोणी नाही, मदत करणारं कोणी नाही घरामध्ये, त्याच्यामुळे मग मला सर्व बघावं लागत होतं. आणि एक झालं की एक काम म्हणजे असायचंच. त्याच्यामुळे हा जो हप्ता होता ना, तर म्हणजे आराम तर काही केलाच नाही, पण सेवा घडली ना तर याचं समाधान खूप आहे. आराम तर आपण वर्षभर करतोच, पण ह्या ज्या काही सेवा असतात ना, तर त्यामध्ये सेवा आपली मनापासून झाली ना आणि ती पूर्ण झाली ना तर वेगळं समाधान मिळतं आणि घरामध्ये एकदम छान वातावरण तयार होतं. तर असा होता आजचा दिवस दत्त जयंतीचा. पूजा काही अशी वेगळी केली नाही, कारण की तीच पूजा होती माझी, जी पहिल्या दिवशी मी मांडली होती तीच पूजा अखेरीच्या दिवसापर्यंत आपल्याला ठेवावी लागते. तर असा होता आजचा दत्त जयंतीचा व्हिडिओ. तर आता गुरुचरित्र पारायण आपलं झालेलं आहे. तर आजचा शेवटचा दिवस होता. तर त्यातून काय काय अनुभव आले, काय काय पारायण करताना अडचणी आल्या, पारायण करताना जी निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती आपल्याला पारायण करू देत नाही. तर पहिल्या दुसऱ्या दिवशी खूप अडचणी येतात. तर मला पण अडचणी आलेल्या आहेत. तर त्या अडचणी काय आहेत ते मी तुमच्यासोबत समोरच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. म्हणजे आपण जेव्हा पारायणाला बसतो ना तर अचानकच काहीतरी घडतं.
किंवा मग आपलंच अंग दुखायला लागतं किंवा मग डोकं दुखायला लागतं किंवा मग आळस येतो, जांभया येतात, झोप येते. तर अशा अडचणी येत असतात. तर त्यामागे कारण काय असतं? निगेटिव्हिटी. निगेटिव्ह एनर्जी ह्या आपल्याला पारायण करू देत नाही, म्हणजे देवांच्या सेवा करू देत नाही. तरीही आपण कितीही दुखलं, कितीही काही झालं तरी जी काही आपली सेवा आहे ती कंप्लीट करायची आहे. तर माझ्यासोबत पण बऱ्याच अडचणी मला आलेल्या होत्या. त्या काय काय आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि ज्यांना ज्यांना पारायण करायचं असेल ना तर माझ्याकडे संपूर्ण माहिती आहे, म्हणजे सुरुवात कशी करायची आहे आणि सांगता कशी करायची आहे, तर ते संपूर्ण माहिती केंद्रातून आम्हाला येते. जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर वरती मी नंबर देते, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा, मी संपूर्ण माहिती तुम्हाला देते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.